अब पैसा उनके, अब देख पैसा हम बताई थे, देख हमसे गए 2500 रुपया हमसे हम देवान फूफा जी, है ना।
जाधव बाबा म्हणताय, रीताताई दमाने बोला, तुम्ही मी तुम्हाला ओळखत आहे.
माने हम कहे कि इनका 2000 रुपया दे दिए अपने फूफा, तो इनके तो हो जानी 1500 के टिकट फूफा निकाल दी नागपुर तक के।
रीताताई दमाने बोला, तुम्ही मी तुम्हाला ओळखत आहे.
ठीक है, बाकी 500 रुपये तो ये है, तनी 500 रुपये और दी माने, है ना, 1000 नहीं तुमको 2500 या हुई है।
आणि हे सचिन दादा आलेले आहेत. सचिन दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार.
फिर देखा का फोन लगा मैं, है ना, तो 1500 रुपया पापा भिजवाए।
रामकृष्ण हरी सचिन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय दादा.
हाँ, जेके लगे आए रहे काम का बात करे, वो पे ही 2000 रुपये मिली, वही का 1500 2000 रुपये है नागपुर में तबे वो मिली, है ना।
झालं का चहा पाणी सचिन दादा? ताई म्हणू का तुम्हाला का दादा म्हणू, मला सांगा फक्त.
इतना पैसा का है ना। और उसके बाद पूरा मतलब फोन करे जीवा मन के लगे कि बहुत पैसा तो दे देते हैं, निकाल देते हैं, पैसा नहीं आए रात का पैसा हम हमारे लिए फोन लगावे, हम कहें दादू चलो चोर न बने, अब तोरी जीजा तबे खुशी होनी जब ते जाके घरे में कहा देखा बेच की जीजा कपड़े ते दे दी।
सचिन दादा ताई, सचिन दादा ताई, रामकृष्ण हरी, नमस्कार. सकाळ नाही का आला? सकाळ सकाळ कुठे गेला? आणि सचिन दादा म्हणतायत हे काय नवीन प्रकार आहे.
वो फोन लगाई से हमारे लगे कहीं जीजा जी पैसा मांगत है। हम कहा दादू जीजा घरे है कहा देखा बेच दे जीजा जी।
हा नवीनच प्रकार असतो असा, असा प्रकार असतो तो नवीन. हे बघा, हे बघा, उडी मारली आम्ही लगेच.
तो अब तोरी जीजा जी का पूछी अब बाकी हमका नहीं लगा था बिल्कुल।
टन Ton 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 ton. हे आहे नवीन प्रकार.
हाँ
हे असा नवीन प्रकार असतो.
भाई खर्चा का है, सीधी सी बात यार। अब हम हमारे के लगे आए न रहना ना हम मतलब कहे नहीं 2000 रुपया हमका पापा जी रहे, 1000 रुपया यही 3000 है ना।
सकाळ संडासला गेला. सकाळ गेला संडासला, सकाळ संडासला गेला. आणि सचिन दादा आहे तिथं,
500 तुम्हें टिकट ले लिए रहे हैं, है ना, खाना पीना अपना के साथ जब चले तब हमारे लगे देखें 1700-1800 रुपये रही है।
सचिन दादा आहे तिथं. सकाळ गेला संडासला.
काहे का फूफा इतना पैसा तू उड़ा दे है, काहे का सब दवाई आए है रात के सुहागी भरपूर बजे
गेला तो संडासला आता. शकाल बाबा, शकाल बाबा, काय नाव ठेवलंय तुम्ही रांगड? हे बाबा बोला बोला, हे बाबांनो बोला, जेवण झालं का हो?
हमसे कहूँगा प्रकार से वो
अहो अजून ड्युटीवरच आहे ना, कसलं जेवण व्हायचं एवढं लवकर? अजून घरी जायचं, मग बनवायचं, मग खायचं, मग झोपायचं, मग उठायचं, मग बाहेर जायचं, मग तिथून यायचं, दात घासायचं आणि मग तिथून पुढं न्हायचं, धुवायचं, खायचं, कपडा घालायचं, डबा बॅगमध्ये ठेवायचा आणि ड्युटीला यायचं. एवढं काम आहे आता इथून गेल्यावर.
अरे जब ये कहा कि मतलब वो हिसाब से कमा तो हाँ बिल्कुल, हाँ बिल्कुल, तो अब 10,000 15,000 की नौकरी करे है ना, खाए में कौनो सीमा नहीं है कि का बस का खावे का खाओ।
बोला, सूचीवर दोघा जण, दोघं तिघ जण आहेत. बोला बोला. जाधव बाबा, दमादमाने कमेंट नको मारू, मारा पटापट कमेंट. अय जाधव बाबा,
हाँ
काय येड्यागत करतो रे 10, 15, 20 मिनिटासाठी?
हाँ
10-15 मिनिटासाठी कशाला येड्यावानी करतो आता?
का
एवढा टाइम भर मस्त चालला ना, आता काय झालं तुला?
का
कमेंट दिसत नाही मला, मग खाली कमेंट आहेत की काय काय माहिती.
हाँ का भाई। आओ भाई क्या दिखा।
तनुजाताई म्हणताय, रीताताई जय भीम, जय शिवराय. आणि सचिनदा म्हणताय, सीसी वरचे खाली या थोडं, वर काय तमाशा आहे का? हा ना, वर तमाशा असं तर ना, वर डीपीवर तमाशाचे, वरती तमाशा घेऊन बसलेले आहेत डीपीवर.
अरे हो जाही।
आणि तनुजाताई म्हणताय, प्रवीण दादा नमस्कार.
ऐसने माहौल में है बर्बाद हो तुमका 4 महीने गौना हो पैसा ना है ना।
प्रवीण दादा नमस्कार, प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण दादा वर बसलाय जाऊन.
अब बड़े बड़े हो जाही तो चाहे जाऊं कहीं साले अपन लाइन में लगी जाही तो।
आणि तनुजाताई म्हणताय, सचिन दादा नमस्कार. सचिन दादा म्हणताय, बूट नका ओ मारू.
मामा ए चल कब है?
तुम्हाला कसा बूट मारून हो आम्ही, असं नका, बूट कशाला मारू तुम्हाला, बूट नाही मारतो माऊली.
सही में। ठीक है।
आणि सचिन दादा म्हणताय, तनुजाताई नमस्कार हो.
हाँ।
आणि हाईड मेसेज कोणाचा आलेला आहे? हा विनायक बाबा आहे.
अरे तो सब हो ही है ना, टेंशन न ले।
ए बाबा तू इकडं लाईव्ह तिकडं, ए बाबा तू इकडं लाईव्ह तिकडं, ढोले बाबाची लाईव्ह काय चालले येड्या येड्यानू.
अरे सब हो जाई, सब हो जाई,
हा, ढोले बाबांनी पण लाईव्ह चालू केली का? ए बाबा तू इकडं लाईव्ह तिकडं, ढोले बाबाची लाईव्ह काय चालवले येड्यानू.
अरे नहीं कही दे ना, बढ़िया है, वहाँ मदद का जो हमसे हो सके ना, है ना, कही दे।
हा ना, आता काय मला समजा, ढोले बाबांनी पण चालू केली.
फिर और गाड़ी मतलब गलती में आप हम नहीं सोचे मालूम है एक आध साल में भाई लेकिन बगुआ रही तब
आणि जाधव म्हणतायत, तनुजाताई आम्ही लाईव्हला नाही आले.
बगुआ बहुत है बढ़िया कहा ना तो
तनुताई तुम्ही लाईव्हला नाही आले माझे आज का बरं? तुम्ही केव्हा लाईव्ह घेतली आहे जाधव बाबा? आणि तनुजाताई म्हणतायत, सचिन दादा नमस्कार. आणि काजलताईंचं आगमन झालेलं आहे. काजलताई रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
गाड़ी हो गाड़ी का हम जब खरीद जब अपने पे गाड़ी तब मजे से गाड़ी
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
आ गाड़ी ओड़ी बहुत अच्छा होनी जो।
काजल.